नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकीने ऐश्वर्याच्या झिंजा उपटत तिला फरफटत हॉलमध्ये आणलेलं असतं आणि तिचं सटासट थोबाड फोडलेलं असतं. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब लताबाईंना आणि मायाला घेऊन घरात आलेले असतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी, जानकी, तू माझ्याशी असं वागू शकत नाही, तुझी हिंमतच कशी होते? तेव्हा जानकी बोलते, तू माझी हिंमत कुठे बघितलीस? तू जर का माझी हिंमत बघितलीस ना ऐश्वर्या, तर तू स्वतःला माफ करू शकणार नाहीस. ऐश्वर्या, तुझी हिंमतच कशी होते ग प्रत्येक वेळेला माझ्या पाठीत खंजीर खुपसायची? त्याच वेळेला लताबाई पुढे होतात आणि ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ए म्हातारे थेरडे, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? बोल बोल, मला तुझ्याशी बोलायचंच आहे, बोल. ए म्हातारे बोल ना. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, गप्प बस ऐश्वर्या, अगं कुठे फेडणार आहेस हे पांग? ऐश्वर्या, तुला कळतंय का तू किती चुकीचं वागलीस ती? ऐश्वर्या, अगं जरा तरी विचार कर, तुझ्या अशा वागण्याचा तुझ्या घरच्यांना त्रास होतोच, अगं पण तू माझ्या जानकीच्या आयुष्यात लुडबुड का करतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, तुझ्या या जानकीला मला संपवायचंय, संपवायचं. जोपर्यंत तुझ्या या जानकीला मी संपवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, ते तुला कधीच शक्य होणार नाही, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू माझ्या जानकीला संपवू शकत नाहीस, कारण माझी जानकी सत्याच्या बाजूने आहे. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्याचं लक्ष मायाकडे जातं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच माया बोलते, गप्प बस, सगळं काही तुझ्यामुळे फसलंय, तुझ्यामुळे. तेव्हा लगेच लताबाई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, तुला आणि या मायाला बोलताना मी बघितलं होतं बरं का, म्हणूनच या मायाशी मी गोड गोड बोलून तिथून माझी सुटका करून घेतली, तिला अगदी चांगलंच वेडं बनवलं. तेव्हा मात्र लगेच जानकी बोलते, आई अगं ही माया दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे. खरं सांगायचं तर याआधी सुद्धा तिने आम्हाला चांगलंच फसवलंय. तेव्हा लगेच माया बोलते, मी फसवलं तुला? मी? जानकी, स्वतःच्या मनाला विचार, तुला कुणी फसवलं? खरं सांगायचं तर जानकी, तेव्हा सुद्धा तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस आणि आता सुद्धा. तेव्हा जानकी बोलते, माया, त्यावेळेला जर का तू माझ्यावरती विश्वास ठेवला असतास ना तर आयुष्याची एवढी वर्ष तुला जेलमध्ये काढावीच लागली नसती. पण मला एक कळत नाही, तुला जेलमधून बाहेर काढलं तरी कुणी?
तेव्हा लगेच माया बोलते, का तुला काय वाटतं मी काय जेलमधनं पळून आली आहे का? तेव्हा जानकी बोलते, हो तू जेलमधनं पळूनच आलेली आहेस याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच माया बोलते, जशी तुझी इच्छा, मला काही फरक पडत नाही, पण एकच सांगेन, मी जेलमधनं पळून आलेली असो नाहीतर काही असो, पण मी तुला मारून टाकल्याशिवाय इथून जाणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अगं माझी सुद्धा हीच इच्छा आहे की हिला मारून टाकावं म्हणून. खरं सांगायचं तर ही मेली ना तर सगळे प्रश्न सुटतील. तेव्हा सुमित्रा मोठ्याने ओरडते, बस झालं ऐश्वर्या, अगं बस कर तुझी नाटकं. ऐश्वर्या तुझ्या अशा वागण्यांचा कंटाळा आला कंटाळा, अगं तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगायचं तर मलाच आता कंटाळा आलाय, तुम्ही सगळेजण मला फसवता, माझा विश्वासघात करता. त्यावेळेला लगेच आजी पुढे होते आणि आजी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या नाटकं बंद कर, मला या नाटकांचा कंटाळा आला. ऐश्वर्या खरं सांगायचं तर मला ही नाटकंच पटत नाहीयेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषयच मला इथे संपवून टाकायचा आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते, ती खूपच मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला लगेच आजी सणसणीत असं ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि आजी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझ्या या नाटकांना आम्ही भुलणार नाही. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आहेस हे मला कळून चुकलंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्याशी वाद घालायचा नाही. ऐश्वर्या तुला असं वाटत असेल की तू योग्य वागतेस तर नाही, तू योग्य वागत नाहीयेस ऐश्वर्या, स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, माझं काय चुकलंय तुम्ही मला सांगाल? माझं काहीही चुकलेलं नाही, जरा तरी माझा विचार करा, माझ्या बोलण्याचा विचार करा, मी जे काही करते ना ते अगदी योग्यच करते. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, जानकी काय तुला मिळतं ग हे करून? त्यावेळेला जानकी बोलते, मला काही मिळत नाही हे सर्व करून. माया मी तुला तेव्हाही सांगितलं आणि आजही सांगते, तू जर का जेलमधून पळून आली असेल तर तू पोलिसांना सरेंडर हो, कारण तेव्हाही मी चुकले नव्हते आणि आजही मी चुकलेले नाही. माया तू एक नंबरची घातकी आहेस, तुझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही हाच मुळात प्रश्न आहे. तेव्हा लगेच माया बोलते, मला फरक पडत नाही. आणि मायानी चक्क सुरा काढलेला असतो आणि ती जानकीच्या पोटात खुपसायला जाणार, तेवढ्यात ऋषिकेशने मायाचा हात धरलेला असतो. ऋषिकेश मायाला बोलतो, माया तुझी ही नाटकं बंद कर, अगं किती वेळा सांगायचं तुला, जानकीने काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, हे बघ पोरी, त्यावेळेला ज्या गोष्टी घडल्या त्या भयानक होत्याच, पण तू त्याचा एवढा आकांडतांडव करशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. पोरी स्वतःला सावर, नको अशी वागूस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माया बोलते, तुम्ही सगळेजण माझा विश्वासघात करताय आणि त्या विश्वासघाताला मी कधीच माफ करणार नाही. मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही, कारण तुम्ही मला फसवलं. तेव्हा मात्र जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब अरेस्ट करा या बाईला आणि नेऊन टाका जेलमध्ये, पळून आले ही. तेव्हा मात्र माया बोलते, जानकी जानकी मी तुला संपवल्याशिवाय कुठेही जाणार नाही. तेव्हा जानकी बोलते, असं का वागतेस तू माया, असं वागून तुला काय मिळतंय? जानकी स्वतःला सुधार. माया असं बोलतात. सुमित्रा बोलते, माझ्या जानकीला सुधारायची गरज नाही, इन्स्पेक्टर साहेब या ऐश्वर्याला सुद्धा घेऊन जा, कारण ऐश्वर्या एक नंबरची नाटकी आहे, नाटकी. हिच्यासारख्या बाईला तर जेलमध्ये पाठवलंच पाहिजे, तेही कायमचं. आणि या बाईशी मला कुठला संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात, त्यांना खूप राग आलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता हा विषयच बंद करा. तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. त्यावेळेला मात्र इन्स्पेक्टर साहेबांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने लताबाई म्हणतात, माया इतके दिवस मी तुझ्या सोबत होते, मला खरंच तू खूपच चांगली वाटत होतीस, पण नाही, एक नंबरची गद्दार निघालीस गद्दार, आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला मात्र माया खूपच चिडलेली असते आणि माया मोठ्याने बोलते, मला कळतंय तुम्ही सगळेजण मला जेलमध्ये पाठवताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही माया परत येणार आणि या जानकीला उद्ध्वस्त करणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माया जेलमधून पळून आली आहे का? तिने असं काय केलंय ते तर पाहणं रंजक ठरणार आहे आणि त्यासाठीच मालिकेंचे पुढील अपडेट पाहणे गरजेचे आहे. असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.